नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपलं I B P S Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी first shift M I D C A E electrical आणि मेकॅनिकल हा पेपर झालेला आहे. यामध्ये काय काय प्रश्न आले होते ते आता आपण इथे बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, शिखर धवनने लिहिलेल्या बुकचं नाव विचारलेलं होतं, तर याचं योग्य उत्तर आहे The One Cricket My Life and More. हा प्रश्न आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक दोन, न्यायमूर्ती रानडे यांचं जन्मस्थान विचारलेलं होतं. हा प्रश्नसुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक तीन, नीरज चोप्रा जून दोन हजार पंचवीसमध्ये डायमंड लीग कोठे जिंकला असा काहीतरी प्रश्न आलेला होता, तर त्याचं उत्तर आहे दोहा. प्रश्न क्रमांक चार, डंका पुरातन हे भरतकाम कोणत्या राज्यामध्ये होत असते? तर याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक पाच, वुमन एंटरप्रेन्युअर स्कीम यावर काहीतरी प्रश्न विचारलेला होता, हा प्रश्न आपल्याला नीट समजू शकला नाही. प्रश्न क्रमांक सहा, सिडकोमधील आय अक्षर काय दर्शवते असा प्रश्न विचारलेला होता, तर याचं योग्य उत्तर आहे इंडस्ट्रीयल. सातवा प्रश्न शुभांशु शुक्लावर विचारलेला होता. शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय बनले आहेत, तर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय ते आहेत. या अगोदर अंतराळामध्ये राकेश शर्मा गेलेले आहेत, हे लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक आठ, इस्रायलच्या संसदेचे नाव काय आहे असा प्रश्न विचारलेला होता, तर याचं योग्य उत्तर आहे नेसेट. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रामधील बीचेसवर प्रश्न विचारलेला होता. प्रश्न क्रमांक दहा, युनायटेड नेशन इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कुठे आहे असा प्रश्न विचारलेला होता, तर याचं योग्य उत्तर आहे व्हिएना, ऑस्ट्रिया. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थी मित्रांनी पाठवलेले आहेत, त्यामुळे परीक्षेमधील प्रश्न आणि इथे असणारे प्रश्न यामध्ये थोडाफार फरक असू शकतो. धन्यवाद.